गंगा रैवतेरे नाव पापताप निवारे मोरया दर्शना या मोरया दर्शना जन्म परिगे जय देवा मोरेश्वरा. मूर्ती अर्धे चरण कमळा ओवाळो प्रणज्योती देवा मोरेश्वरा. अहो सुंदर मस्तकी हो मुकुटे साजे विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर त्रिपुंड भारी अक्षता तेजस्व प्रसन्न मुख कमल
देवा प्रसन्न मुख कमल
मस्तके दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
जय मंगल
मूर्ती अर्धे चरण कमळा ओवाळो प्रणज्योती
देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ अतिभोया सुरेख दंत शोभताये जडिले रत्न सोंड सरळ दिसती आलोलिक तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो चतुर्भुज मंडित हो शोभते ऐदे रे परशो अंकुश मोदके पत्रवारे अमृत पानागर
सोंड शोभित यावरे मूषक वाहन तुझे
देवा मूषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा.
जय मंगल
मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो नवरत्न कंठीमाळ यन सोज्वळ ताईत मिळवतसे तेरा निर्मळ जाई जय नाग चापे पुष्पार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो ओटी गोटी परिमळ
देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो प्रसन्न दिसे दोंद त्यावरी नागबंध सर्वांगी
सेंदुर हो
वरी मिरवे सुगंध
मंडळ सुरेख
विजगती आनंद कटी शोभत आहे
देवा कटी शोभत आहे
मेखळा कटिबंध देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती
आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो सुकुमार जनसंघा पवित्र चरण वर्तुका
कोटी ताते पावले काय वर्णो अंगुली
सोज्वळ का सरळ नखे चंद्र मिरवत असे
देवा नखे चंद्र मिरवत असे
भ्रमगती परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती
अर्धे चरण कमळा ओवाळू प्राणज्योती
देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तृणवाके जेरा रत्न सिंहासनी ओ ओवाळू विघ्नारा देईल
अंदनांचा भुक्ती मुक्ती.
सुख देईल धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नारा देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती
अर्धे चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती मोरेश्वरा.
देवा अहो मंगलमूर्ती राजा नमियेला देवा मनमय कशिते ऐसा दुनिया भाव मोरया प्रसिद्धा त्रैलोकी तारावो पुरवितो मन कामना कैवल्य उपवावो देवा विघ्नराजा नमो गौरी आत्मजा
देव वाळीन
पाय चिंतल्या काजा
देवा विघ्नराजा.
अहो एकदा जाऊ यात्रे पाहू येऊनी मयूरपुरी.
एकदंता
अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर हाराये येऊनी नाही जाणे येथे डरेला डाव देवा विघ्नराजा नमो गौरी आत्मजा
देव वाळीन पावी चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. और सिद्धी फलदायक
देवा तुझे गाव से लक्ष्मी शरणागती भय नाही तयासे रौरव कुंभी पाकी भुक्ती मुक्ती तयासे लक्ष्मी शरणागता विघ्नराज तो होशी देवा विघ्नराजा नमो गौरी
गौरात्मजा देव वाळीन
पाय चिंतल्या काजा
देवा विघ्नराजा.
अहो चिंतिल्या चिंतामणी फळ इच्छले देतो चौदा कष्ट करती एक कामना द्याते चौयुग तुझे देवा. आदिवेद शास्त्राचे चतुर्मुखी वर्णी ब्रह्मा कामधेनु आमुची देवा विघ्नराजा नमो गौरी आत्मजा
देव वाळीन
पाय चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अहो तरुण बाळ महादारे धावता तात्काळ त्यासे भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दृष्टी पाहे तू आपा त्रैलोक्य तुझे देवा कल्पवृक्ष तो दाता देवा विघ्नराजा नमो गौरी
गौरात्मजा देव वाळीन
पाय चिंतल्या काजा
देवा विघ्नराजा.
अहो मोरया दास तुझा विप्रकुळे उत्तम मनसे
नाम तुझे
त्या पाऊले वर्म म्हणूया विश्वमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा नमो गौरी आत्मजा
देव वाळीन पावे चिंतल्या गाजा देवा विघ्नराजा.
पूजेच्या प्रांती अभ्यंग करी, अभ्यंग करी, झडकरी उठे स्वामी, लवकरी उठे
स्वामी, ये लवकरी. रत्न खचित आसन
घातले सुंदरी, घातले सुंदरी. तयारी बैसे मोरया, तयारी बैसे बाप्पा क्षण एक भरी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
पुष्प वासुक तेल आणले अपूर्व, आणले अपूर्व. सर्वांगे चर्चेन, सर्वांगे चर्चेन जमी सुंदर.
नाना परिमळ सहित उठणे तुझ लावे, उठणे तुझ लावे. यावे यावे मोरया, यावे यावे बाप्पा उशीर न लावे. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
उष्णोदक देवा
आणले तुझ कारणे, आणले तुझ कारणे.
तयासी उपमा काय,
तयासी उपमा काय, धेनु मेनेने आपले हस्ते करुणी घालीन तुझवरी, घालीन तुझवरी. सनात करी मोरया, सनात करी बाप्पा ये लवकरी. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती भावार्ती ओवाळू एक चित्ते.
ओवाळू जय देव जय देव.
ऐसे करुणा ऐकुनी आले गणपती, आले
गणपती. समर्पिले तयासी, समर्पिले तया अनुक्रम एक चित्ती. आणून पीतांबर
कासे कसेला, कासे कसेला. त्यांच्या प्रकाशे, त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्ती ओवाळू
तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
कस्तुरी मळवट भाळी रेखीला, भाळी रेखीला. हरी मुक्ता फळांच्या,
त्यावरी मुक्ता फळांच्या अक्षता शोभल्या. 52 चंदन कैसा
अंगी चर्चेला, अंगी चर्चेला. अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती ओ भावार्थे ओ वाळू एक चित्ते.
आणून धूपदीप दाखविला भक्ती, दाखविला नैवेद्य समर्पिला, नैवेद्य समर्पिला
भक्ती. मंगलमूर्ती.
त्रयोदशी गुणी मुखी शोभतो,
तांबू मुखी शोभतो.
सुरंग रंगित दंत, सुरंग रंगित दंत दिसतो सुरेख.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती भावार्थे ओवाळू चित्ते.
ओवाळू तुझ एक जय देव जय देव.
सुवर्ण दक्षिणा चरणी ठेविली, पायी ठेविली. पंचप्राण करुणी, पंचप्राण करुणी जो निरांजनी पुष्पांजली.
कैसी वाहिली तुझसी, वाहिली तुझसी.
पूजा मी करुणेने, पूजा मी करुणेने मज क्षमा करी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
सुरेख मंचक कैसा घातला मंदिरी,
घातला मंदिरी. त्यावरी पासोडा, त्यावरी पासोडा शोभे कुशरी. नाना पुष्प याते तयावरी शोभते, तयावरी शोभते. तेथे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती भावार्थे ओवाळू
ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
ऐसी से जेवरे
पौले गणपती, पौले गणपती. सिद्धी बुद्धी चरण, सिद्धी बुद्धी चरण संवाहन करती. भक्तासी आज्ञा देतो गणपती, देतो गणपती.
अनेक
वर्णोनेने, अनेक वर्णोनेने मी अल्पमती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
ऐसे ते तुझे न वर्ण वेवाणी, न वर्ण वेवाणी. श्रमला शेषा,
श्रमला शेषा राहिला मौनी. कृपा करी तू दीना लागोने, दासा लागोने. दास तुझा विनवितो, दास तुझा विनवितो म्हणे चिंतामणी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव. झाले पूजा उधळू आरती, उधळू आरती. भक्ती भावे पूजा, भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कोसरी, करीतो कोसरी. कैसे पूजा तुझे, कैसे पूजा तुझे नकळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उजळिले दीप मनोमानसी, मनोमानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कोसरी, रचली कोसरी. भक्ती भावे तुझ, भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गते नकळे लौकिके, नकळे लौकिके. किती भोग भोगो, किती भोग भोगो विपरीत ध्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासी, आलो प्रतिमासी. ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरूपितो जसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसी, नकळे मानसी.
ऐसा सदोदित, ऐसा सदोदित
देखिला भक्तासी.
Morya Gosavi म्हणे तुझसे, म्हणे तुझसे. टाकिले वनवासी, टाकिले वनवासी कहुणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केले आरती, केले आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
काय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग माझी मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुर्दुळ, भजना आलो नमितो दुर्दुळ, धावते ग पाऊली ग माय Mayureshwar Mauli, Mayureshwar Mauli ग बाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीत माऊली ग बाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो, बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन पाऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय माय. प्रेम पाना फुटला आजी, प्रेम पाना वत्सा परिधावनी ग बाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. पादुनी धरणी धरा पाना पादुनी केले कृपे सावली ग बाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे अरो आमुची, सकळ संकटे गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान अनेक वाद्ये वाजती बा सकळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुगंध स्नेह जीवनी शिवकाया, सुगंध स्नेह जीवनी शिवकाया, अभ्यंगाते घालती गणराया. मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुरसरितेच्या उष्णोदके काया, सुरसरितेच्या उष्णोदके काया, आनंदवेते स्वास्थ्यादि माया. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया, सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया, सुरवर अवघे मिळवून आले पाया. मंगल स्नान करतो गौरी, मंगल स्नान करतो गौरी बाळ, चिंतामणी नमतो त्याचे पाया, चिंतामणी नमतो त्याचे पाया, धरणीधरा त्वामती द्यावी गुणगाया. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ दे, मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा, हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा. तुझी नविदा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद आणि पुराण, वेद आणि पुराण कैसे. योग या क्रिया धर्म यांचे नकळ्या मावर म, नकळ्या मावर यांचे नकळ्या मावर. विघ्नारा ऐसे करे धनिधरा देवात, धनिधरा देवा तरणी धनिधरा देवात. माझ्या मोरया मोरे बाप्पा करा त्रिच्या राया, पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या पायगड्या तुरी होती ठेवून या जग जाता मंदिरी चाल रे मोरया सिद्धिबुद्धीच्या. हृदय मंदिरे कैसा घातला से मंचक रवस म्हणजे सुगंध साजिरा चाल रे मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारद आणि तुंबर गायन गातात या पर संगीत सुस्वरात हे मोरया श्रीदेव चिंतामणी कोण आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल रे मोरया. विडा घ्यावो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्यावो मंगलमूर्ती. शांती ही नागवे भूतदया ही सुपारी, वैराग्य चूर्ण जाणो बोध कर्पूर त्यावरी. विडा घ्याव मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण. विडा घ्यावो मंगलमूर्ती. ऐसे कोनिया करणो स्वीकारीला हो दयाळे दिदला. काशी राजास तांबूळ विडा घ्यावो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदन पतित पावना निद्रा करी बाळा, गणपाळा निद्रा लागो डोळ. जो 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 रे पाळणा बांधिला जडितांचा हालकया सोन्याचा चांदवा मोत्याचा बालक निजवे साचा. जो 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 आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या, आळवी ते सुस्वर त्या गाती. जो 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 निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला, विशाळ दैत्या मारिला. जो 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 रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपा आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लोणोतरी. जो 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 ऐसा पाळणा गाईला नाना प्रियळवीला चिंतामणी दासे विनवीला गणरायांजवी जो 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 रे. निद्रा केली गणाधीश पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्द आकाश वायू निश्चय झाला तिचे टाके दाकत अपे सुळ्या धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाली देवे लावे लोचन आता स्व सुखे निद्रा करा मोरया शप ढुंडी मोरया. ब्रह्मानंद निद्रा ही माया सिद्धिसहित तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापा हो सखया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज जय मयूरेश्वर. अहो चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाली अवजीना आता करतो ना देवाप्रसाद ताटीचा विडा आपल्या शुक्ती काणे सेवावी आम्हा दासा आज्ञा रे जन्मदिना रक्षित रक्षित पावना रक्षित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.